मांग गारुडी समाज युवक संघ महाराष्ट्र राज्यातर्फे लोणी काळभोर येथील पालखी स्थळ येथे मांग गारुडी समाज सम- मुक्ती दिन सोहळ्याचे आयोजन नुकतेच उत्साहात संपन्न झाले. या सोहळ्यासाठी मांग गारुडी समाज युवक संघाचे संस्थापक रामचंद्र सकट, राष्ट्रीय अध्यक्ष हरीश सकट, प्रदेशाध्यक्ष केशव राखपसरे, सचिव दादू सकट, कार्याध्यक्ष राजेश लोंढे, जनसंपर्क प्रमुख बाळासाहेब राखपसरे, विजय बोडके, सरपंच चित्तरंजन गायकवाड, उपसरपंच नासिर पठाण, तंटामुक्ती अध्यक्ष अभिजीत बडदे, दिगंबर जोगदंड, लहुजी शक्ती सेनेचे उपाध्यक्ष विजय सकट, अमोल टेकाळे, शिवसेना संघटक निलेश काळभोर, विजय राखपसरे आदी मान्यवर उपस्थित होते. ब्रिटिश काळात मांग गारुडी समाज या जातीला गुन्हेगारी जमात म्हणून ओळखले जात होते. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी मांग गारुडी या समाजाची एकतीस ऑगस्ट एकोणीसशे अठरा रोजी गुन्हेगारी हजेरी बंद केली. या निमित्ताने त्यांच्या स्मरणार्थ मांग गारुडी समाज युवक संघातर्फे मुक्ती दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या भाषणात मांग गारुडी समाज युवक संघ महाराष्ट्र राज्याचे संस्थापक रामचंद्र सकट म्हणाले की, मांग गारुडी समाजाचे लोक स्वतःला भटकी जमात समजत असले तरी शासन दरबारी त्याचे अधिकृत नोंदणी नाही. संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे भारतात सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान स्वीकृत करण्यात आले व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला स्वतंत्रता, समानता, बंधुता व न्याय या आधारे भारतीय संविधान लागू झाले. यामुळे मांग गारुडी समाजाला हक्क अधिकार मिळाले व एकतीस ऑगस्ट एकोणीसशे अठरा रोजी मांग गारुडी समाज गुलामगिरीतून मुक्त झाला. परंतु आजही मांग गारुडी समाज अतिशय मागासलेला आहे. अजूनही मूलभूत हक्क अधिकारांपासून वंचित आहे.
रोजी
म्हणून मांग गारुडी समाज समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी महापुरुषांचे कार्य व त्यांचे विचार समाजात रुजवण्यासाठी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते.
सर्व समाज बांधव व सर्व मान्यवर आल्याबद्दल सर्वांप्रथम आभार मानतो.
या मुक्तिदिन सोहळ्याचे मांग गारुडी समाजामध्ये शिक्षणाचे प्रबोधन, मांग गारुडी समाजाला सन्मानाने वागा जगता यावे यासाठी सरकारने पावले उचलावीत.
आणि एक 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 मिनिट फक्त बोलतो. जे एक दोन हजार एकवीस बावीसपासून जे आम्ही करतोय आणि आतापर्यंत आम्ही जे वाटप बी केलेले आहे चार पाचशे, इथून इथून पुढे बी आम्ही पूर्ण महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यात जिथं बी जातीचे दाखले अडचणी अडचणी जाती दाखल्याची तिथं आम्ही आमचे मांग गारुडी युवक संघ खंबीरपणे साथ देणार आणि त्यांचे जातीचे दाखले काढून देणार.
मांग गारुडी समाजाला सन्मानाचा रोजगार मिळावा, मांग गारुडी समाजातील महिलांना शिक्षण मिळावे अशा विविध मागण्या करण्यात आल्या. या मुक्तिदिन सोहळ्यात सोळा पदाधिकाऱ्यांना संघटनेच्या विविध पदांसाठी नियुक्तीपत्र देण्यात आले.
धन्यवाद.
कळत चाललं की आज गरज कशाची आहे, काय करायला पाहिजे. मित्रांनो, माझे सहकारी राजेश टोणेंनी सांगितले की तुम्हाला जे आता जे पुस्तकं दिलंय हे पुस्तक घरी गेल्यानंतर कचऱ्याच्या पेटीत, कपाटाच्या वरती, टीव्हीच्या खाली ठेवायचं नाही. रोज एक पान वाचा, रोज एक पान वाचा, त्या पानाचा विचार करा आणि तुमच्यामधला बदल घडवा. शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने आपल्याला चालायचं आहे. तुम्हाला जे पुस्तक दिलेलं आहे हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं आहे, ते आपण वाचावं, मी आपणास विनंती करतो. विषय दाखल दाखला, ज्या लोकांना दाखला मिळाला नाही हवेली तालुक्यातील अशा लोकांचे दाखले मिळतील. दाखले या विषयावरती केशव बोलतील, तेवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद हरिभाऊ सकट, राष्ट्रीय अध्यक्ष. आपण या ठिकाणी जी समाजाविषयी असणारी तळमळ आपण आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केलेली आहे. हा जो प्रकार घडला तो चुकीचा आहे, कारण आज जे विशालजी लोंढे साहेब, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण या ठिकाणी आल्यानंतर जो प्रकार झाला, म्हणजे आम्ही वंचित असणाऱ्या या समाजाला अधिकारी लोक आम्हाला दुर्लक्ष, आम, आम, आमची कुठली बाजू न घेता ते अशा पद्धतीने जर त्यांची वर्तणूक असेल तर त्याचा आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी निषेध करतोय. आणि यानंतर आपले काही पदाधिकारी आहेत, त्यांचंही नियुक्तीपत्र या ठिकाणी आपण देणार आहोत.